दैनिक लोकमतने शाळेतील विद्यार्थी, कॉलेजमधले युवक आणि वाचकांसाठी सुरू केलेल्या लोकमत AI शिका व जिंका या स्पर्धेच्या मालिकेमध्ये आजपासून म्हणजे दिनांक 18 जानेवारीपासून पहिली 10 कूपन म्हणजे 1 ते 10 कूपन ही पुन्हा प्रकाशित केली जाणार आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेता आला नव्हता त्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्याची पुन्हा एकदा संधी उपलब्ध झालेली आहे. लोकमत AI जिंका व शिका या स्पर्धेची संपूर्ण माहिती देणारा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे. आज तो पुन्हा प्रकाशित केला जाईल, तो तुम्ही बघा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, नियमित कुपनच्या सोबतच कूपन क्रमांक 1 पासूनचे कूपन दररोज उत्तरासह प्रकाशित केले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही या स्पर्धेमध्ये आता पुन्हा भाग घेऊ शकता. ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी कूपन नव्हते त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची संधी आहे. या स्पर्धेमध्ये कोणती बक्षिसे तुम्ही जिंकणार आहात, तसेच पहिल्या 18 प्रश्नांची उत्तरे कोणती असतील, या स्पर्धेमध्ये कोणकोणते नवनवीन अपडेट, कुपनचा तक्ता, कूपन कसे चिकटवावे याचे सर्व मार्गदर्शन आपल्या यूट्यूबवर वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. त्यासाठी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या यूट्यूब वाहिनीवरून सर्व प्रकारचं मार्गदर्शन करण्यात येत आहे. चला तर मग स्पर्धेत सहभागी होऊया. मनपूर्वक धन्यवाद व शुभेच्छा.